Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोळकोटे ते औराद या गावादरम्यान रस्त्याच्या भूमिपूजनाच्या उद्घाटनासाठी भाजप आमदार सुभाष देशमुख शनिवारी सकाळी गेले होते. भूमिपूजन कार्यक्रम दरम्यान बोळकोटे गावातील महिलांनी गावात दारूबंदीची मागणी केली. भाजप आमदारांना निवेदन देऊन पोलीस प्रशासनास कारवाईचे आदेश द्या, अन्यथा गावातून जाऊ नका अशी भूमिका घेतली होती. आमदार सुभाष देशमुख यांनी कार्यक्रमादरम्यान भाषण करताना माईक हातात घेऊन मंद्रुप पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना कॉल करून गावातील सर्व नागरिकांना ऐकवले. गावातील महिलांनी दारूबंदीची मागणी केली आहे. अवैध हातभट्टी दारू बंद करा, नागरिक मला जाऊ देत नाहीत, असे आमदार सुभाष देशमुखांनी सांगितले.
प्रवचनकार, कीर्तनकार थोडंसं वारंवार जर प्रवचन केलं, जर थोडा बदल झाला तर होऊ शकतो असं सर्वेमध्ये आलं, बरोबर ना? हॅलो,
बापू नमस्कार.
नमस्ते, मी बोळकोट्याला आहे.
हा बापू बोला.
लोक गावातून मला काही बाहेर जाऊ दे नाही, उपोषणाला बसली ती. मी आलोय रस्त्याच्या भूमिपूजनाला आणि बसली ती काय म्हणून काही महिला मोठ्या प्रमाणात आहे, त्यांचं मत एकच आहे की एकतरी म्हणजे दारूबंदी का होत नाही आमच्या गावात?
हा बापू. हा हा
मग तुमचा हात आहे म्हणजे माझा हात आहे असं म्हणा त्या बायका म्हणायला लागल्या. मला काय समज, मी बाळकोट्याला कधी येतोय का जातोय, तुम्ही काय बोलत नाव काय ना, त्याच्यामुळं बायका म्हणचं म्हणणं आहे की जरा तुमचा साथ असल्याशिवाय होत नाही. हे माझ्यावर आरोप आहे, तुमच्यावर नाही. जर आमच्यावरचा आरोप कमी करावा असं आमची विनंती आहे तुम्हाला. जमलं तर बोळकोट्याचं जरा काय परिवर्तन करता आलं तर करावं. म्हणजे तुमच्या वतीने मी माझ्या सर्व माता बहिणी सांगतो की बाबा मी आता अधिकाऱ्यांना बोललेलो आहे, हळूहळू जरा परिवर्तन करतील, एका दिवसात होत नसतंय. पण तुम्ही जरा घरी झिंगत झिंगत आल्यावर जरा घरी बी पण बोला असं मी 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 माझ्या परीने सांगितलंय, पण तुम्ही तुमचा दंडुका दाखवला तर हे गाव चित्र बदलल आणि ह्या गावाचं पुण्य तुम्हाला मिळेल असं वाटतं.
नक्की बापू, या अगोदरही कारवाई केली तर अजून कारवाई करायला सांगतो.
हो,
कंटिन्यू कारवाई चालू आहे बापू. गेल्या महिन्यामध्ये मी चोवीस गुन्हे दाखल केले, त्याच्या अगोदर पंचवीस केले, त्याच्या अगोदरच्या महिन्यामध्ये एकवीस गुन्हे दाखल केले हद्दीमध्ये.
माल लई मिळतं काही त्यांना बहुतेक, मग एवढं गुन्हे दाखल करून चालूच आहे म्हणजे माल लई आहे.
आणि बापू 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 आणि महत्वाचं म्हणजे आपल्या मंगरूळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कुठल्याही प्रकारचं अवैध भट्टी जी आहे ना, कुठलीही भट्टीची दारू तयार होत नाही, ही सगळी बाहेर नाही येते.
हा हा
आणि बापू, मंगरूळ पोलीस स्टेशन आपल्या जिल्ह्यामध्ये एकमेव असं पोलीस स्टेशन आहे की ज्यांनी बाहेरून सप्लाय करणाऱ्या लोकांना पकडून रात्री अपरात्री पहाटे जाऊन ते दारूच्या गाड्या पकडून त्यांच्यावरती कारवाई केली.
जरा करा करा
आतापर्यंत बापू मी पंधरा गुन्हे दाखल केले.
जरा विशेष बाब करून गोळकोटा गाव जरा काय करू आपण, तिथून व्यसनमुक्तीपासून गावाची सुधारणा करायचा प्रयत्न करू.
नक्कीच बापू, नक्कीच बापू.
ओके ओके, धन्यवाद.
आता आपल्याकडची प्रथा, आपल्याला असं सौम्य बोलायला आवडत नाही. खरं सांगा बरं, गावकऱ्याला कसं आवडतं? काय बोलायला आवडतं अधिकाऱ्याला? काय बोलायला आवडतं? हा, शिव्या, दम देऊन शिव्या देऊन. मीच तुम्हाला विचारतो, शिव्या देऊन काम करणं बरं का?